ए.कु. मे. नोंद कमी करण्यासाठी तलाठी यांच्याकडे अर्ज न करता PD आज्ञावलीद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. त्याची माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया. ई-हक्क प्रणालीमध्ये फेरफार अर्ज सादर करण्याची प्रक्रिया. नवीन अर्ज सादर करण्याकरता नवीन अर्ज हा पर्याय निवडून खालील पर्यायांची माहिती भरा. आपला जिल्हा निवडा, तालुका निवडा व गाव निवडा. ज्या फेरफार प्रकारासाठी अर्ज करायचा आहे तो फेरफार प्रकार खालील पर्यायातून निवडा. ई-हक्क प्रणालीमध्ये ए.कु. मे. नोंद कमी करणे, फेरफार अर्ज सादर करण्याची प्रक्रिया. आपणास सातबाऱ्यावरील करावयाच्या बदलाचा ए.कु. मे. प्रकार अर्ज निवडल्यास आपल्या समोर तीन पर्याय दिसतील, जसे की आपल्या समोर चार पर्याय दिसतील, जसे की अर्जदाराची माहिती, खातेदाराची माहिती, फेरफार मधील नावे व कागदपत्रे जोडा. त्यापैकी अर्जदाराची माहिती यावर क्लिक केल्यास पुढील माहिती भरण्याकरता उपलब्ध होईल. अर्जदाराचे प्रथम नाव, वडील किंवा पतीचे नाव, आडनाव, टोपण नाव. वर मराठीमध्ये नमूद केलेले नाव खाली इंग्रजीमध्ये आपोआप दिसेल. त्यानंतर अर्जदाराचा ईमेल ID व मोबाईल नंबर. अर्ज साठवण्याकरता OTP ची आवश्यकता असल्याने अचूक मोबाईल क्रमांक नमूद करावा. त्यानंतर आपल्या अर्जाचा दिनांक आपोआप दिसेल. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक केल्यास आपला अर्ज मसुदा म्हणून जतन केला आहे असा संदेश अप्लिकेशन ID सोबत दर्शविला जाईल. त्यानंतर खातेदाराची माहिती या पेजवर प्रविष्ट व्हाल. त्यामध्ये खातेदाराचे प्रथम नाव निवडा, नाव किंवा खाता क्रमांक भरा. त्यानंतर खातेदार शोधा यावर क्लिक केल्यास त्यानंतर खातेदार खालील ड्रॉपडाऊन मधून मेनूमधून निवडा. त्यानंतर खातेदार खालील ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. खातेदाराचे एकूण धारण क्षेत्र हेक्टर आर किंवा चौरस मीटरमध्ये दर्शविले जाईल. त्यानंतर सर्वे किंवा खाता क्रमांक निवडा. त्यानंतर समाविष्ट करा यावर क्लिक करा. खातेदाराची नावे सातबारावर हवे आहे का, होय किंवा नाही, त्यापैकी आपणास होय हा पर्याय निवडल्यास ए.कु. मे. दाखल झालेला फेरफार क्रमांक भरा. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा.
फेरफार, त्यानंतर फेरफार मधील सर्व नावे दिसतील. त्यापैकी प्रथम नाव, वडील किंवा पतीचे नाव, आडनाव, टोपण नाव. त्यानंतर आपल्याला आणखी नाव जोडायचे असल्यास नवीन या पर्यायावर क्लिक करून आपण नवीन नाव जोडू शकता, अन्यथा माहिती साठवा यावर क्लिक करा. त्यानंतर निवडा यावर क्लिक करून पुढे जा यावर क्लिक करा. आपण कागदपत्रे जोडा यावर प्रविष्ट व्हाल. एकुमेचा संबंधित फेरफार चूज फाईल मधून निवडा. सहधारकाचे किंवा वारसाचे स्वयं घोषणापत्र करा. सिलेक्ट फाईल मधून निवडा. इतर दस्तावेज असतील तर ते अपलोड करा. त्यानंतर कागदपत्रे अपलोड करा यावर क्लिक करा. स्वयं समोर दिसत असलेल्या वर्तुळात सहमत आहे यावर क्लिक करून स्वयं घोषणापत्र करा. त्यानंतर OTP पाठवा यावर क्लिक केल्यास आपण नोंदणी केलेल्या मोबाईलवर OTP पाठवल्या जाईल. तो OTP येथे प्रविष्ट करा. तुम्ही भरलेली माहिती प्रिव्ह्यूवर क्लिक केल्यास पाहता येईल. ई हक्क प्रणालीमध्ये फेरफार घेण्यासाठीचा अर्ज व पोहोच पावती येथे पाहता येईल. भरलेली माहिती योग्य असल्याची खात्री झाल्यास माहिती साठवा यावर क्लिक करा. अप्लिकेशन ID सोबत आपला अर्ज साठवला आहे असा संदेश दाखविला जाईल. त्यानंतर ओके या बटनवर क्लिक करा. तसेच अर्ज साठवल्याचा SMS तुमच्या मोबाईल क्रमांकावर पाठवल्याचा संदेश दाखविला जाईल. त्यानंतर अर्जाची प्रत यावर क्लिक केल्यास ई हक्क प्रणाली मध्ये फेरफार घेण्यासाठीचा अर्ज व पोस्ट पावती येथे दिसेल. तसेच सदर माहिती आपणाकडे जतन करण्यासाठी प्रिंटची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे खातेदारास ई हक्क प्रणालीमध्ये एकुमेसाठी अर्ज तलाठ्याकडे ऑनलाईन सादर करता येईल. साठवा केल्यानंतर तलाठी लॉग इन मध्ये उपलब्ध होईल. तलाठी यांनी त्यांच्या ई फेरफार त्यामध्ये लॉग इन करून महसूल गाव निवडावे.
त्यानंतर मेनूमधील डॅशबोर्ड पर्यायामध्ये PD वर क्लिक करावे. अशा प्रकारे खालीलप्रमाणे दाखल अर्जाची माहिती उपलब्ध होईल. अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, ईमेल, अर्जाचा दिनांक, फेरफार प्रकार, स्थिती, अर्ज पहा, कागदपत्रे पहा व अर्ज साठवा, तसेच अर्ज नामंजूर करा व फेरफार साठवा.
या सर्व अर्जांची पडताळणी करून तलाठी सदर अर्ज मंजूर किंवा दुरुस्तीसाठी परत पाठवतील.
तलाठी यांच्याकडे पाठविण्यात आलेला फेरफार अर्ज व दस्तावेज त्रुटी असल्यास तलाठी तसा शेरा नोंदवून दुरुस्तीकरता परत पाठवतील. परत पाठविण्यात आलेला अर्ज PD मध्ये उपलब्ध होईल. अर्जदाराने लॉग इन करून अर्ज दुरुस्ती करा या पर्यायाचा वापर करून तलाठी शेरा तपासून फेरफार त्रुटीची पूर्तता करण्याकरता पुढीलप्रमाणे कार्यपद्धती अनुसरावी. तलाठी शेरा वर क्लिक करून तलाठी शेरा समजून घ्यावा व अर्ज दुरुस्ती करा या टॅबखाली असलेल्या एडिट पर्यायाचा वापर करून मागील अर्ज दाखल केल्याप्रमाणे कार्यवाही पूर्ण करावी. धन्यवाद.